तर नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ, म्हणजे थोडक्यात माधुरीचं आयुष्य. तर मंडळी, आता मकर संक्रांतीचा सण जवळच आला आहे, म्हणजे अवघ्या एका दिवसावरच आला आहे. पण अजून काही महिलांना प्रश्नच पडला आहे की मकर संक्रांतीला मी वाण काय देऊ आणि कोणतं घेऊ, महिलांना आवडेल की नाही आवडेल, असे खूप सारे प्रश्न महिलांच्या मनात आता उभे झाले. पण मी खास हा व्हिडिओ आणला आहे तुमच्यासाठी की मकर संक्रांतीला तुम्ही कोणतं वाण देऊ शकता आणि ते पण चांगल्या क्वालिटीमध्ये आणि आपल्या बजेटमध्ये पण स्वस्तात मस्त. त्या 10 मी ते सांगणार आहे तुम्हाला 10 वस्तू. तर कोणत्या 10 वस्तू आहे, वस्तू की ज्या बघून महिलांचं मन आकर्षित झालं पाहिजे आणि त्यांना चांगलं पण वाटलं पाहिजे. तर मंडळी, त्या अगोदर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकनला क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघायचं आहे. कारण की मी संक्रांतीला आपण कोणत्या आयडियाने डेकोरेशन करायचं, म्हणजे कोणती आयडिया लढून डेकोरेशन करायचं आणि ते पण सोप्या पद्धतीने घरातल्या घरात नाही, म्हणजे घरातल्या वस्तू वापरून, तो पण एक व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, उद्यापासून सर्वांच्याच घरी हळदी कुंकू चालू होणारच आहे, पण लगभग प्रत्येकाच्या घरी सुरू झालेलं असते. मकर संक्रांतीनंतर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सुरुवात होते. नंतर तुम्ही हळदी कुंकवासाठी आपल्या आवडीनुसार वाणांची खरेदी करू शकता. तर ते वाणाची खरेदी कोणती आहे? तर मंडळी, आपल्याला असं वाटते की कमी खर्चातनी रोजच्या वापरात येणारे उपयोगी वस्तू अशी द्यावा, कारण की आपण प्लास्टिकच्या खूप साऱ्या वस्तू देतो आणि त्या तशाच पडून राहतात. तर आपल्यासारख्या स्त्रियांना तर खूप जास्त आवडते, म्हणजे आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणजे आपण बांगड्या. तुम्ही बांगड्या देणं खूप शुभ राहते मंडळी. आणि ज्या काही महिला बांगड्या देतात आणि आपण देण्याची पण भावना चांगली राहतात आणि ज्या काही महिलांना बांगड्या आवडतात, म्हणजे तुम्हाला तर माहीतच आहे आता सर्वच महिलांना बांगड्या खूप जास्त आवडतात. हे सगळ्यात पहिलं वाण म्हणजे तुम्ही बांगड्या पण देऊ शकता. तर मंडळी, सर्व महिलांना आवडणारी वस्तू म्हणजे बांगड्याच असतात. तर बघा, बांगड्या हे एक वाण आहे आपलं सगळ्यात प्रथम. तर दुसरी वस्तू अशी आहे की तुम्ही गोल टिकली, चंद्रकोर, चौकोनी, खड्याचे अशा वेगवेगळ्या टिकल्याचे पॉकेट पण हळदी कुंकामध्ये देऊ शकता. कारण की बघा महिलांना, पहिले तर महिलांना बांगड्या आवडतेच, म्हणजे बांगड्या आपल्या महिलांचं खूप जास्त आवडतं हे आहे. आणि टिकली म्हणजे हे आपल्या सौभाग्याचं लेणंच आहे. मग तुम्ही दुसरं हे ॲटम टिकली पण देऊ शकता वाणमध्ये आणि ते खूप सुंदर द्यायला पण वाटेल आणि आपल्या बजेटच्या अंदर पण येणार आहे. तर महिलांनो, आपलं तिसरं वाण आहे साबणचे खोके. बघा, आंघोळीचे साबण, भांडे घासण्याचे साबण असे रोजच्या वापरण्यात येणारे साबण ठेवण्यासाठी पण कामात येतात. आणि तुम्हाला तर माहीतच आहे साबणचे खोके किती आवश्यक महिलांना पडतात, कारण की तशी जर साबण ठेवली तर हो सगळ्या महिलांच्याकडे ऑलरेडी असतात, पण हे पण खूप छान वाण वाटेल, ते देताना पण वाटेल आणि घेताना पण वाटेल. तर मला तर वाटते साबणचे खोके पण आपण वाणमध्ये देऊ शकतो आणि खूप चांगला ॲटम पण आहे वाण. तर मंडळी, आता चौथं वाण कोणतं आहे असेल आपलं, तर चौथं वाण आहे आपला हळदी कुंकाचा प्लॅस्टिकचा करंडा. आता सर्व स्त्रियांना आपापल्या पूजाच्या देवघरातनी ठेवायला म्हणजे अलग अलग प्रकारचे करंडे वापरतात, जसे की कोणी चांदीचा वापरते, तर कोणी स्टीलचा वापरते, कोणी याचा वापरते पितळचा, आणि कोणी म्हणजे खूप सारे आकर्षित करंडे राहतात. पण हे पण तुम्ही प्लॅस्टिकचा हळदी कुंकाचा करंडा दिला ते पण महिलांना खूप जास्त आवडते. म्हणजे पर्सनली कसं असते, घरामध्ये कोणी पण पाहुणे वगैरे आले तर आपण एक एक्स्ट्राचा करंडा काढून ठेवतेच त्यांना हळदी कुंकू लावायसाठी. तर हे पण वाण खूप चांगलं स्पेशल वाटणार हळदी कुंकाला देण्यासाठी, म्हणजे कोणतं प्लॅस्टिकचा करंडा. मला तर स्पेशली खूप जास्त आवडते प्लॅस्टिकचा करंडा, म्हणजे ते आकर्षित होते कोणते पण पाहुणे वगैरे आले आपल्याकडे तर आपला हळदी कुंकू. तर स्त्रियांनो, आपला पाचवा म्हणजे ॲटम असा आहे वाण देण्यामध्ये प्लॅस्टिकचे डबे. म्हणजे तुम्ही प्लॅस्टिकचे डबे पण देऊ शकता आणि ते पण तुम्हाला स्वस्तात मस्त म्हणजे 30, 40, 50पर्यंत मस्त क्वालिटीमध्ये मस्त मिळून जातील. कारण की चांगल्या रंगाचे, चांगल्या क्वालिटीचे आणि छोटे जरी असले तरी पण म्हणजे क्वालिटीचे चांगले असले तर सर्व महिलांना आकर्षित होणारं वाण पण आहे प्लॅस्टिकचे डबे. खूप साऱ्या महिला आजकाल असं वाटते का बा आपलं खूप छोटं वाण दिसलं त्याच्यामुळे आपल्याला थोडं मोठं वाण घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण प्लॅस्टिकचे डबे पण घेऊ शकतो. म्हणजे कोणी चहापत्ती ठेवायला देते तर कोणी असा विचार करते का थोडं का फार सामान पण ठेवण्यात आलं पाहिजे, त्यासाठी कोणी प्लॅस्टिकचे डबे पण देतात. मला तर हे पण वाण खूप छान वाटते प्लॅस्टिकचे डबे, म्हणजे देणाऱ्याला पण छान वाटते आणि घेणाऱ्याला पण छान वाटते. मंडळी, आता आपलं पाचवं वाण आहे मेहंदीचा कोन. तुम्हाला तर माहीतच आहे मेहंदी काढायला तर प्रत्येक स्त्रीला आवडते आणि प्रत्येक स्त्री हौशीने मेहंदी पण काढते. तर आपण पाचव्या वाणमध्ये मेहंदीचा कोन पण देऊ शकतो. बघा, हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही महिलांना मेहंदीचे कोन देऊ शकता. कसं आहे, त्या मेहंदी दिली तर त्या दुसऱ्यांच्या घरी जाताना ते काढून पण जाऊ शकते आणि तो म्हणजे त्यांच्या उपयोगमध्ये पण येऊ शकते. कारण की खूप साऱ्या महिला आहेत अशा आहेत की त्या संक्रांतीला मेहंदी, गजरे असे खूप टिकलीचे डब्बे आणि सिंदूर अशा खूप साऱ्या खरेदी करतात. आणि त्याच्यातलं एक आकर्षित म्हणजे असं आहे की मेहंदीचा कोन तर सगळ्या महिलांचा आवडतीचा आहे, कारण की त्याच्यासंग तुम्ही मेहंदीचे स्टिकर पण देऊ शकता. कारण की आता आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहे की त्यांच्यावर एकदम अशी म्हणजे स्ट्रेटमध्ये मेहंदी पसरून द्यायची आणि ते स्टिकर असं काढून घ्यायचं, म्हणजे मस्त डिझाईनची मेहंदी तुमच्या हातावर आकर्षित होते. ते पण वाण द्यायला खूप छान वाटतं. तर महिलांनो, आता आपलं सातवं वाण आहे प्लॅस्टिकच्या पिशव्या आता कोणीही वापरत नाही, तर आपण वाणमध्ये कापडाची पिशवी ही पण देऊ शकतो. म्हणजे बघा, ही उपयोगी वस्तू आहे आणि तुम्ही हळदी कुंकवासाठी आलेल्या महिलांना पण देऊ शकता. म्हणजे बघा, आता प्लॅस्टिकची पिशव्या तर आजकाल कोणी वापरतच नाही, म्हणजे बाजारामध्ये पण बॅनच झालेलं आहे, कुठंच आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतच नाही. पण जर तुम्ही त्यांना कापडाची पिशवी दिली तर त्या सहज उपयोगी पण येऊ शकते त्यांच्या. कोणी म्हणा की दूध घ्यायला गेलं तर दुधाची पिशवी पण टाकून पिशवीमध्ये पण टाकून आणू शकते किंवा छोटा मोठं सामान पण असलं तर त्याच्यासाठी पण त्यांच्या उपयोगीच पडू शकते. तर त्यासाठी कापडाची पिशवी पण खूप छान असं प्रकारचं वाण आहे, ते पण तुम्ही महिलांना देऊ. तुम्हाला तर माहीतच आहे, घरामध्ये छोटा मोठा प्रोग्राम असला तर मस्त बाजारातनी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे उपलब्ध झाले आणि महिला ते वापरू शकतात. पण या दिव्यांचा वापर खास सण उत्सवासाठीच आपण जास्त करतो. आता बघा, संक्रांत आहे तर संक्रांतला पण खूप जण दिवे आकर्षित करण्यासाठी लावतात, पण आवडीनुसार दिव्याची निवड पण करू शकता तुम्ही. 20 रुपयातनी तुम्हाला म्हणजे 1 ते 2 दिवे सहजच मिळतील असे मी म्हणतो. पण कोणी कोणाला असं वाटते की बा 2 दिवे दिल्यापेक्षा कोणी नाही का ते शर्टमध्ये आणते आणि 2-2 दिवे जर दिले महिलांना ते पण त्यांना खूप जास्त म्हणजे पर्सनली खूप जास्त आवडेल. तर तुम्ही वाणमध्ये मस्तपैकी दिवे पण देऊ शकता आणि ते पण आकर्षित पण होते आणि देणाऱ्या महिलांना पण आवडते आणि आपल्याला पण आवडते. कारण की दिवे तर दिवा दिला तर त्यांच्या त्या देवघरात पण लावू शकते आणि कोणता फंक्शन वगैरे असला, छोटा मोठा कार्यक्रमच असला तिथे पण वापरू शकतात. आणि हे कसं दिवा म्हणजे खूप जास्त वापरण्यात येणारा म्हणजे वस्तू आहे, तर त्यामुळे तुम्ही दिवे पण देऊ शकता. तर मंडळी, मी तर म्हणते प्लॅस्टिकच्या वस्तू वगैरे देण्यापेक्षा सर्वात चांगला म्हणजे सर्वात चांगली देण्याची वस्तू काय आहे, कापडाची पर्स. म्हणजे बघा, कापडाच्या पर्सचा उपयोग महिलांना मोबाईल ठेवण्यासाठी होते किंवा साडीमध्ये बसत नसलेला मोबाईल पण ठेवू शकतात किंवा ते चिल्लर वगैरे पैसे असले बाहेर गेला तर ते पण त्याच्यामध्ये ठेवू शकतात. आणि पर्सनली सर्व महिलांना तर पर्सचे कलेक्शन ठेवायला आवडतात आणि तो म्हणजे त्याच्यातील की बा आपण कापडाचे पर्स दिले तर महिला कुठे पण नेऊन यूज करू शकतात आणि त्यांना ते आवडू पण शकतात. कारण की महिलांचं कलेक्शन तर तुम्हाला माहीतच आहे, प्रत्येक साडीवर प्रत्येक कलरचा पर्स घ्यायला महिलांना खूप जास्त आवडते. तर तुम्ही अशा प्रकारे महिलांना कापडचे पर्स पण देऊ शकता. तर मंडळी, हा आहे आजचा व्हिडिओ. तुम्हाला तर समजलं असेल की वाणमध्ये कोणते वाण द्यायचे. तर वाण असे खूप सारे वाणचे प्रकार आहे, पण मी तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये आणि स्वस्तातमध्ये मिळणारे वाणाचे प्रकार सांगितले. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. मात्र अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला आणखी एक व्हिडिओ घेऊन, म्हणजे संक्रांतीसाठी डेकोरेशन काय करायचं त्याबाबतची सर्व माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला तर मंडळी, बाय.